Hello, good morning. यावेळी टायमिंग मॉर्निंगचे पाच वाजलेले आहेत. बघू शकता सगळे आणखीन अंथरुणात आहेत. मी उठलेले आहे आणि आज आवाज बऱ्यापैकी ठीक झालेला आहे, म्हणजे थोडीफार जी आहे ना तब्येत माझी ठीक वाटत आहे. कार्यक्रमामध्ये ना तब्येत खूप बिघडलेली होती, पण आता थोडीशी ठीकठाक आहे. आणि दीपक आता जाणार आहे तीन चार दिवसामध्ये, तर त्याला पण आवरून द्यायचं आहे मला. पण हा व्हिडिओ खूप अगोदरचा आहे, म्हणजे आणखीन कार्यक्रमही झालेला नव्हता. जसं मी तुम्हाला म्हणलेलं आहे की दीपकचा सत्कार कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. तर दीपक करत आहे अंगणाची साफसफाई, म्हणजे दररोज मी करते. तुम्ही म्हणसाल ताई की दीपकसाठी ठेवलेलं होतं का, करत नाही का दररोज? तर दररोज अंगणाची साफसफाई करते, पण जे झाडं आहेत ना, जे कुंड्यामधले झाडं आहेत, बाहेरची जी झाडं आहेत, जे जमिनीत लावले आहेत, खूप मोठे झालेले आहेत, त्याचे फांदे वगैरे कट करायला मला जमत नव्हतं. तर दीपकनं ते व्यवस्थित कट केलेले आहेत, म्हणजे छान गोल असा आकार दिलेला आहे. आणि जे ही थोडाफार कचरा, पानं, खराब पानं हे ते पडलेले होते, सगळं काढलेलं आहे, म्हणजे छान साफसफाई केलेली आहे. खूप छान वाटत आहे आज अंगण, कारण दीपकनं स्पेशली त्याला क्लीन केलेलं आहे आणि सगळ्या झाडांना पाणी दिलेलं आहे. तर दीपकचं हे अंगणाचं काम होत आहे, तोपर्यंत माझी बाकीची कामं मी आवरली, आंघोळ केलेली आहे, मी आलेली आहे त्या किचनमध्ये. तर आज आहे सट. सट म्हणजे आता कोठंबं भरायचं असतं. आता खूप जणांच्या घरात असतं आणि खूप जणांच्या घरात नसतं, पण ज्यांच्या घरी नागदेवी आहेत त्यांच्या घरी सट असतेच असते. दुसऱ्या दिवशी कोठंबं भरायचं असतं, त्यासाठी आपल्याला बनवायचं आहे भरीत. तर त्याच तयारीमध्ये मी लागलेली आहे. म्हणजे जी काटी भेंडी असते ना, काट्याची भेंडी जे म्हणतात गावरान भेंडी, ते असली तर भेंडी हे जे भरीत आहे खूप छान बनतं. पण ते मला भेटलेले नाही आहेत भेंडी. जी आपली मार्केटमध्ये भेटतात ना भेंडी, ते भेंडी भेटलेली आहे, म्हणजे गावरान भेटलेली नाही, तेच भेंडी घेतलेली आहे. जी हे असो, आज ना भेंडीला खूप मान असतो, खूप महत्त्व असतं. म्हणजे आज मार्केटमध्ये भेंडीला खूपच जास्त भाव आहे. दररोज कुठं ती वीस चाळीस रुपये किलो भेटणारी भेंडी आज ना शंभर दीडशे रुपयाला किलो भेटत आहे. तर आम्ही थोडीफार आणली, जास्त नाही आणलेली आहे, कारण भरीत बनवायचं आहे. तर त्यामध्ये सगळं मिक्स असतं, फक्त भेंडीचंच नाही, त्यामध्ये हिरवी मिरची असते, चिंच असते, कांदापात, मेथीची भाजी, कोथिंबीर, हे सगळ्या वस्तू टाकून आपल्याला बनवायचं असतं. वांगं पण टाकलं जातं, पण वांगं मी टाकत नाही आहे, कारण बाबांना पत असतं, बाबा खात नाही आहेत, तर म्हणलं मी स्किप केलेलं आहे ते. तर इकडं भेंडी आणि मिरच्या मी शिजत ठेवल्या आणि ते उकडल्यानंतर मी चाळणीत काढून ठेवलेले आहेत, ते गार होत राहतील तोपर्यंत मी इकडं कोटंब भरण्याची पूर्ण तयारी करत आहे. म्हणजे हे म्हणत होते की नऊ वाजेपर्यंत स्वयंपाक बनवून घे, कारण जे भैया कोटंब भरायला येतात म्हणजे वाघ्या येतात त्यांना आहे ड्युटी. तर साडेनऊ वाजता म्हणजे टीचर आहेत ते, साडेनऊ वाजता त्यांना जायचं असतं. तर थोडंसं लवकरच तू स्वयंपाक बनवून घे, मग ते प म्हणजे कोटंब वगैरे भरल्यानंतर ते जातील त्यांच्या ड्युटीला आणि आपण आपल्या कामात लागूया. म्हणून मी काय केलं, थोडंसं लवकरच सुरुवात केली. जे बाकीचा स्वयंपाक आहे ते नंतर बनवणार आहे, अगोदर मी कोटंब्या जे भरणार आहे मी <laughs> म्हणजे आज ना बाजरीची भाकर, भेंडीचं भरीत हे सगळं बनवलं जातं कोटंब्यात भरण्यासाठी. पण बाजरी आणलेली नाही, म्हणजे जसं मी तुम्हाला म्हणलेलं आहे खूप गोंधळ चालू आहे. दीपक आल्यापासून दिवसे दिवस कसे जातात ना मला कळत नाही. व्हिडिओ पण तुम्हाला लेट येत आहे, तुम्ही बघत आहात. व्हिडिओ पण वेळ सोडून वेळेला कधीही पाठवत आहे मी, कारण वेळच भेटत नाही व्हिडिओ एडिट करणं आणि व्हॉइस ओव्हर देणं. व्हॉइस ओव्हर देते वेळेस खूप कन्फ्युजन, म्हणजे <laughs> कसं आहे बाहेर खूप गोंधळ असतो. म्हणजे व्हॉइस ओव्हर देते, अर्धं लक्ष तिकडं आणि अर्धं लक्ष इकडं, आणि मी काय बोलते ते पण म्हणजे थोडंसं दुर्लक्ष होतच आहे आजकाल व्हिडिओमध्ये. त्याबद्दल मी सॉरी म्हणत आहे, थोडंसं इग्नोर करा, कारण आता थोडासा गोंधळ आहे घरी म्हणून व्हिडिओ वेळेत येत नाही आहेत आणि <laughs> व्हॉइस ओव्हर देते वेळेस थोडंसं मागं पुढं होतं, बोलण्यामध्ये थोडंसं चुका मी करते, म्हणजे एक असतं आणि एक मी सांगत असते, <laughs> त्याबद्दल मी अगोदर सॉरी म्हणत आहे. तर इकडे सगळेजण लागले आहेत भरीत बनवण्याच्या तयारीमध्ये. मावशी अगोदर मला भेंडी कट करून दिली, मिरचीची देठ काढून दिले, मी ते शिजत ठेवलेले आहेत आणि बाकीची तयारी पूर्ण करत आहे. जसं मेथीची भाजी, कांदा पात, कोथिंबीर सगळं निवडायचं होतं, यामध्ये थोडासा वेळ जास्त लागतो. आणि वेदिका कॉलेजला गेलेली आहे, म्हणजे तिच्यासाठी मी नाश्ता बनवून दिला होता, खाणंपिणं झालेलं आहे, ती गेलेली कॉलेजला. आणि इकडं मावशी भरीत म्हणजे पूर्ण तयारी करत आहे, दीपक पण मदत करत आहे. म्हणजे दीपक जसा अगोदर होता, म्हणजे जसं जॉब लागण्याच्या अगोदर दीपक जसा होता, जसं मला किचनमध्ये पूर्ण मदत करायचा, भाजी बनवत असताना सगळी भाजी तयार करून द्यायचा, कांदा लसूण सगळी तयारी करून द्यायचा, भाजी निवडून द्यायचा. आज पण दीपक तसाच आहे, अजिबात बदललेला नाही आहे. तुम्ही बघू शकता जसा अगोदर दीपक करत होता तशाच पद्धतीने आज किचनमध्ये पूर्ण कामं किचनची करत आहे. मेथीची भाजी निवडणं, बारीक चिरून देणं, कोथिंबीर निवडणं, सगळी कामं दीपक इकडे करत आहे. असं वाटतच नाही की याला बघितल्यानंतर दीपक मिलिटरी मॅन आहे. जसा दीपक लहानपणापासून आहे तसाच आज पण आहे. असं वाटतच नाही की दीपक मिलिटरी मॅन आहे, जॉब आहे याला, असं अजिबात वाटत नाही. अजिबातही दीपकमध्ये कसलाही बदलाव आलेला नाही आहे. किचनमध्ये येणं, सगळं स्वयंपाकाचं म्हणजे जसं मी स्वयंपाक बनवत आहे सगळी मदत करणं जसं अगोदर करायचा हवा तसाच आज पण करत आहे. बघू शकता इकडे मेथीची भाजी निवडून दिलेली आहे, बारीक कट करून दिलेली आहे. परत इकडे बाकीची पूर्ण तयारी दीपक करत आहे. आणि दिनेश गेला होता दूध आणण्यासाठी, तर दूध घेऊन आलेला आहे आणि मेथीची भाजी डबल घेऊन आला दिनेश. म्हणजे अगोदर दीपकने मेथीची भाजी, कांदा पात, कोथिंबीर सगळीच आणलेली होती, परत दिनेश पण घेऊन आलेला आहे. म्हणजे काय झालं ना, काल मी दोघांनाही सांगितलेलं होतं, तर दीपकही घेऊन आला, दिनेशही घेऊन आला. आता खूप सारी मेथीची भाजी झाली तर विचार करते तर भजी बनवायची, कारण मेथीची भाजी कांदा पात खूप सारी टाकून आपल्याला भजी बनवायची असते. तर इकडं मावशीनं भरीत वाटले कशा पद्धतीने बनवलं तुम्ही बघितलेलं आहे व्हिडिओमध्ये. म्हणजे अगोदर जिरं टाकलं, नंतर उकळलेली मिरची टाकली, वाटण करून घेतलं, नंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि भेंडी टाकलेली आहे, चिंच टाकलेली आहे. हिरवी चिंच जी असते ना उकडून टाकायची असते. नंतर कांदा पात, मेथीची भाजी टाकून छान मिक्स करायचं. जास्त तामझाम नाही आहे, सोप्या पद्धतीने खूपच चविष्ट भेंडीचं भरीत बनतं. तिकडे मी नैवेद्य बनवून घेतलेला आहे, छोट्या छोट्या चिपट्या करून घेतलेल्या आहेत कोटंबं भरण्यासाठी. आणि आमचे राजकुमार बनवत आहेत भाकरी. तर बघितलं दिनेश कशा भाकरी बनवत होता, म्हणजे केव्हापासून मी सांगत आहे ऐकत नाही, त्याला भाकर बनवायला जमत नाही. सगळी भाकरी मोडा तोडा, त्या पिठाचं वाटोळं, पीठ मळणं आणि भाकर थापणं, त्या तव्यावर टाकणं आणि मोडून टाकणं इतकंच करत होता. मग नंतर मी दिनेशला सरकवलं तिथनं आणि भाकरी बनवून घेतल्या सगळ्या. म्हणजे आज बाजरीच्या भाकरी बनवल्या जातात स्पेशली, पण बाजरी आणलेले नाही, दळून आणलेले, कारण मी जसं म्हणलं तुम्हाला खूप गोंधळ चालू आहे आता, एकही काम माझं व्यवस्थित होत नाही आहे असं झालेलं आहे. तर म्हणलं असू दे, म्हणलं बाजरीचं पीठ जर भेटलं असतं तर ठीकच झालं असतं, पण इथं भेटलेलं नाही. बाजरी आणून दळून आणायचे होते.
पण झालं नाही यावेळेस. तर मी ज्वारीच्या पिठाच्या भाकरी इकडे बनवलेल्या आहेत. आणि दीपक गेला होता आंब्याची पानं आणण्यासाठी, म्हणजे खाती पानं लागणार होते पूजेला, पण खाती पाण्याचं जे दुकान आहे ते आणखीन उघडलेलं नाही आहे. म्हणजे आता हे टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे आठ वाजलेले आहेत, तर आणखीन ते दहा वाजता उघडते असं म्हणत आहे. तर म्हणलं आंब्याची पानं घेऊन ये. तर दीपक आंब्याची पानं घेऊन आलेला आहे आणि मीही पूर्ण स्वयंपाक बनवून घेतला. म्हणजे भाजी आणि खीर मला बनवायची होती, तितक्यात हे कोटंब भरणारे आलेले आहेत आणि टायमिंग सांगितलं तर दहा वाजलेले आहेत. आणि ज्या भैयांना मी सांगितलेलं होतं त्या भैयांची मुलं आलेले आहेत. म्हणजे जसं मी तुम्हाला म्हणलेलं आहे की त्यांना जॉब आहे आणि साडेनऊ वाजता त्यांना जायचं असतं, मग ते गेलेले आहेत आणि मुलांना पाठवलेलं आहे. तर आता हे कोटंब वगैरे घेऊन आहेत, म्हणजे मुलांना तितकं जमत नाही, छोटे आहेत खूप. तर म्हणलं आता आपल्याला जे ब-, म्हणजे जशा पद्धतीने वर्षाला मी पूजा करते तशाच पद्धतीने इकडं पूजेची सगळी सामग्री घेतलेली आहे. घोंगडा अंतरलेला आहे आणि यावरती रांगोळी वगैरे काढली जाते, पण आता ते भैया आलेले नाहीत आणि छोट्या मुलांना जमणार नाही आहे आणि आम्हाला पण ते जमत नाही, म्हणजे हळदी कुंकानं ती रांगोळी काढली जाते. तर इकडं फक्त कोटंब ठेवलेलं आहे आणि त्याखाली तांदूळ टाकून ठेवलेला आहे. तर बाबा इकडं सगळं पूजेचं जे आहे आवरत आहे, म्हणजे बाबांना जास्त माहिती आहे याबद्दल की कशा पद्धतीनं काय काय केलं जातं. तर इकडं बाबा हे कोटंब ठेवले तांदळावरती आणि खंडेरायाची मूर्ती आणि समोर पाच पानं ठेवून त्यावरती खारी खोबर सुपारी जी ही पूजेची सामग्री आहे सगळी ठेवायची आहे. तरी सगळी इथं ठेवलेलं आहे. फुलाचा हार, नारळ, परत आरतीचं ताट सगळं मी अगोदर तयार करून ठेवलेलं होतं. कारण एकच विचार की भैया लवकर येणार ते, तर नऊ वाजेपर्यंत सगळं करायचं आहे. आणि मॉर्निंगला कसं झालं ना, दीपक अंगणाची साफसफाई करत बसलेला होता आणि तिथंच होते मी पण, खूपच लेट झाला, म्हणजे आठ तरी वाजलेले होते तेव्हा. तर एक तासामध्येच मी पूर्ण स्वयंपाक बनवून घेतलेला आहे. पण मावशी आहेत मदतीला, त्यामुळे थोडंसं लवकर सगळं आवरलं. तिकडं कळ स्थापना केलेली आहे आम्ही अशा पद्धतीने घोंगड्यावरती, म्हणजे कोटंब ठेवलं, कळ स्थापना केली, नंतर पूजेची सगळी सामग्री ठेवली आणि कोटंब भरलेला आहे आणि भंडारा उधळलेला आहे आम्ही. नंतर व्हिडिओ काही बनलेला नाही आहे त्याचा. तर क-, आणि ते जे घोंगडं असतं ना ते उचलून डोक्यावर ठेवलं जातं. तर दीपकच्या डोक्यावर ते घोंगडं ठेवलेलं होतं बाबांनी, कारण जे वाघे आहेत ते आलेले नव्हते आणि लहान मुलांना जमत नव्हतं. आणि विचारलं जातं की हे हलकं आहे की वजन आहे, असं तीन वेळा विचारलं जातं आणि हलकं आहे असंच आपल्याला सांगायचं असतं. तर अशा पद्धतीनं आम्ही कोटंब भरलेला आहे आणि सगळं म्हणजे जेही रीतिरिवाज आहेत आपल्या घरचे ते केलेले आहेत. पाया पडलेले आहेत खंडेरायाचे, भंडारा उधळलेला आहे. आणि आता जे मोठे आहेत घरचे सगळ्यांचे पाया पडायचे आहेत, म्हणजे दररोज तर नाही पण सणावाराला आम्ही सगळ्यांचे पाया पडत असतो. जसं बाबा आहेत, मावशी आहे, तिकडं या काकू पण आलेले आहेत, म्हणजे त्यांनाही कोटंब भरायचं आहे तर बोलवण्यासाठी आलेले आहेत त्या. तर इकडं मोठे तरी कोणी आलेले नाहीत, पण लहान मुलं आलेले आहेत. हे पण वाघ्याच मानलं जातं यांना पण. तर त्यांना घेऊन जाऊन या पण कोटंब भरतील. आता आमचं भरून झालेलं आहे, आता सगळ्यांना जेवायला वाटते, पण त्या अगोदर मी बनवत आहे भाजी आणि खीर मला बनवायची आहे. तर झालेलं आहे, थोडंसं लवकरच मी सगळी कामं आवरलेली आहे. आणि आज आम्हाला जायचं आहे शॉपिंगला, तर घरची कामं थोडंसं फास्टच आवरायची आहे, स्वयंपाक, कपडे, भांडी जीही कामं आहेत माझी, आणि जायचं आहे शॉपिंगला. म्हणजे आता जसं मी तुम्हाला म्हणलेलं आहे दीपकचा सत्कार कार्यक्रम ठेवलेला आहे, फंक्शन हॉलमध्ये ठेवलेलं आहे, घरच्या घरी मी केलेलं नाही, कारण आम्ही मुंजाचा कार्यक्रम केलेला होता खूप मोठा आणि त्यावेळी असा गोंधळ झाला ना की इतके पाहुणे आले, इतके पाहुणे आले, म्हणजे आम्ही दीपक दिनेशचं तर मुंजाचा कार्यक्रम केलं आणि त्यासोबत आम्ही अकरा जणांचं मुंजाचा कार्यक्रम करून दिलेला आहे आमच्या हातानं, म्हणजे कन्यादान केल्यासारखं होतं ते, म्हणून आम्ही करून दिली, कारण आम्हाला तर लेक नाही आहे, तर म्हणलं कुण्यातरी निमित्तानं आपण हे केलं पाहिजे, म्हणून आम्ही हे मुंजाचं जे कार्यक्रम आहे ना ते केलेलं आहे अकरा मुलांचं. तर तेव्हा इतका गोंधळ झाला की किती पाहुणे घरी आले, कोण आलं आणि कोण गेलं मला काहीच समजलं नाही, इतके पाहुणे आलेले होते ना. मग ते तसा गोंधळ आता होऊ नये म्हणून मी काय विचार केला की फंक्शन हॉलमध्येच हा कार्यक्रम ठेवायचा. तर आम्ही फंक्शन हॉलमध्येच कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी पण बघा घरी थोडीफार तयारी आपल्याला करायची आहे. जे स्वयंपाकी आहेत त्यांना थोडंफार तयार करून द्यायचं आहे, म्हणजे गहू गहू आणलेले आहेत, पीठ वगैरे दळून आणून ठेवायचं आहे, जे जे स्वयंपाकाला लागणारी सगळी सामग्री आणून ठेवायची आहे. तर या तयारीमध्ये आम्ही लागलेलो आहोत आणि सगळ्यांना म्हणजे आता सगळेजण येणारच होते दीपकला भेटण्यासाठी, तरी पण मी एक तारीख सांगितली, म्हणजे जसं आम्ही कार्यक्रम ठेवलेला आहे अकरा तारखेला, तर म्हणलं सगळेजण त्या दिवशीच भेटायला या दीपकला, म्हणजे कार्यक्रम ठेवलेला आहे आणि सगळ्यांची भेट पण होईल, म्हणून सगळ्यांना फोन करून मी अकरा तारीख दिलेली आहे की या तारखेला सगळेजण दीपकला भेटण्यासाठी आहे. त्या दिवशी आम्ही कार्यक्रम पण ठेवलेला आहे. तर ते चालू आहे, म्हणजे फोनवर फोनही चालू आहे, तिकडं <laughs> माझी कामही चालू आहेत, खूप गोंधळ आहे यावेळी आणि यामुळेच माझी तब्येत खूपच बिघडलेली होती. तरी पण आता ठीकठाक आहे मी. <laughs> म्हणजे कार्यक्रम म्हणजे जसं आपल्याला थोडंसं टेन्शन येतं ना की कशा पद्धतीने काय काय करायचं, त्यामुळे पण आपली तब्येत बिघडू शकते. तसंच झालेलं होतं मला, म्हणजे कशा पद्धतीने हे सगळं म्हणजे आपण तयारी पूर्ण करतो तरी पण बघा आपल्याला वाटत असतं की कशा पद्धतीने मी काय काय आवरणार, कुठली कमी तर राहणार नाही, सगळ्यांना बोलवायचं आहे, थोडासा गोंधळ असतो आणि थोडंसं टेन्शन पण असतं, त्यामुळे आपण माझी तब्येत थोडीशी बिघडलेली होती. तर इकडं आज मी भाजीमध्ये दोडक्याची भाजी बनवलेली आहे. मॉर्निंगला मी कोटंब भरण्यासाठी वरण भात भरीत आणि भाकरी बनवल्या, कोटंब भरलेला आहे आणि देवांना नैवेद्य पण दाखवलं, गाईसाठी काढून ठेवलं. आणि आता मी इकडे बनवत आहे खीर. मॉर्निंगलाच पूर्ण स्वयंपाक बनवायचा होता, पण ते भैया थोडंसं लवकर येणार होते म्हणून मी अगोदर कोटंब्याचं सगळं मी बनवलं आणि आता बनवत आहे भाजी आणि खीर. तर दोडक्याची भाजी बनवत ठेवलेली आहे आणि खीर पण ठेव ठेवलेली आहे तिकडं, म्हणजे एक वाटी तांदूळ मी भिजत ठेवलेले होते आणि ते मिक्सरला मी वाटण करून घेतले. इकडे दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि दीपकला म्हणलं की सगळे ड्रायफ्रूट जे आहेत ना कट करून दे, म्हणजे काजू बदाम पिस्ता हे सगळं दीपकने इकडे घेतलेलं आहे. पिस्ते अगोदर सोलून घेत आहे, म्हणजे वरची साल काढून घेत आहे आणि त्याचे एका दोन भाग असे करून द्यायला सांगितलेले आहे. तर दीपक हे काम करत आहे तोपर्यंत इकडे मी खीर बनवत आहे, भाजी पण बनलेली आहे आणि सगळ्यांना अगोदर मी जेवायला वाढते. सगळ्यांचं जेवण खाणं झालं की आम्ही जाणार आहोत आता शॉपिंग करायला. तर शॉपिंग म्हणजे काय काय घेणार मी व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे पूर्णपणे, व्हिडिओ <laughs> पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला समजेल की मी काय काय तयारी केलेली आहे. आणि एकच म्हणेन, व्हिडिओला तर सुरुवात झालेलीच आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तुमच्या एका लाईकमुळे मी खूप मोटिवेट होते, तर प्लीज व्हिडिओला लाईक जरूर करा.
तर इकडं बघू शकता दूध गरम झाल्यानंतर मी तांदूळ टाकले, यामध्ये वाटण केलेले आणि व्यवस्थित शिजवून घेतलेले. नंतर साखर टाकले, थोडंसं मीठ टाकलेलं आहे. तर खीर बनवून तयार झालेली आहे. पण याला द्यायचं आहे आपल्याला मेन तडका. या तडक्यानंच खीरला टेस्ट खूप छान येतो. तर इकडे सगळे ड्रायफ्रूट मी तळत ठेवले तुपामध्ये. ड्रायफ्रूट तळून आपल्याला खीरीमध्ये टाकायचं आहे. आणि व्हिडिओ थोडेसे मागं पुढं झालेले आहेत, म्हणजे एक वेळा खीर बनलेली दिसत आहे, एक वेळा खीर बनवायची दिसत आहे. तर एडिटिंगमध्ये थोडासा गोंधळ झालेला आहे, कारण वेळेची कमी, कारण खूपच गोंधळ या वेळेमध्ये चालू आहे. दररोज तुम्ही माझी व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला समजेल की या वेळे घरामध्ये काय गोंधळ चालू आहे. म्हणजे कार्यक्रमाची तयारी होत आहे, थोडीफार ती तयारी आहे, थोडंफार घरचं जेवणं खाणं हे सगळं पाहुणे येत आहेत, पाहुण्यांचा पाहुणचार, खूपच गोंधळ चालू आहे. आणि इकडे बघू शकता आमच्या राजकुमारचा वेगळाच गोंधळ चालू आहे, काय करत असतो त्यालाच माहिती. तर इकडे बघू शकता सगळे ड्रायफ्रूट मी तळत ठेवले तुपामध्ये. काजू आहे, बदाम आहे, पिस्ता आहे, मनुके आहे. सगळे ड्रायफ्रूट छान व्यवस्थित तुपामध्ये तळल्यानंतर आपल्याला हे तडका खिरीमध्ये टाकायचा आहे. एकदम छान टेस्टी तांदळाची खीर बनून तयार होते. म्हणजे घाई गडबडीत आपल्याला सुचत नाही की स्वीटमध्ये काय बनवायचं, गोडीमध्ये काय बनवायचं. जसं पाहुणे वगैरे आले त्यावेळेमध्ये घाई गडबडीत काय बनवायचं सुचत नाही, त्यावेळी आपण खीर बनवू शकता. खूप छान टेस्टी बनते आणि सगळ्यात महत्त्वाचं कमी वेळात बनते. <laughs> जास्त तामझाम नाही आहे, जास्त विचार करण्याची गरज नाही, आपण खीर बनवू शकता. तर खीर बनलेली आहे. अगोदर मी सगळ्यांना जेवायला वाढत आहे. आजची जेवण थाळी भेंडीचं भरीत, भाकरी, वरण भात, भाजी आणि ही खीर बनलेली आहे. तर सगळ्यांना अगोदर मी जेवायला वाढलेलं आहे. सगळ्यांची पोटपूजा झाल्यानंतर बाकीची थोडीफार कामं आवरून मी थोडंसं लवकरच घरातनं निघणार आहे, कारण एक वेळा आपण बाहेर गेलो की लवकर घरी येत नाही आहे. तर म्हणलं थोडीफार कामं आवरून जावी, आल्यानंतर करावंसं वाटत नाही आहे. म्हणून कपडे भांडे जी ही कामं आहेत ते सगळे आम्ही आवरून घेतलेले, जेवणं खाणं केलेलं आहे आणि आता आम्ही जात आहोत शॉपिंगला. तर सगळेजण जात आहोत, म्हणजे वेदिका कॉलेजला गेलेली होती ती पण आलेली आहे आणि मावशी, मी, योगेश, दीपक, दिनेश सगळेजण आम्ही जात आहोत. दिनेशचे पप्पा नंतर येणार आहेत. म्हणजे त्यांचं म्हणणं काय होतं की अगोदर तुम्ही पूर्ण शॉपिंग करा, चॉईस करा, सगळे कपडे घ्या का काय पाहिजे, मग नंतर बिल करण्यासाठी मी येतो, त्यांचं म्हणणं होतं. तर ठीक आहे म्हटलं, अगोदरच बोलून काही मतलब नाही अगोदर, कारण खूप घाईगडबड असते त्यांना. तर म्हणलं निवांत निवांत आपण साड्या वगैरे खरेदी करूया. तर इकडे मी सगळ्यांसाठी सेम सेम साड्या घेत आहे, म्हणजे फक्त कलर वेगळे, डिझाईन, कपडा एकसारखा आहे आणि दररोज घालण्यासारखी साडी मी इकडे घेत आहे सगळ्यांना. म्हणजे कुणालाही हलकी भारी नको, सगळ्यांना एकसारख्या साड्या आणि दररोज घालण्यासारख्या साड्या मी घेतलेल्या आहेत. दीड डझन घेतलेल्या आहेत आणि चार साड्या मी वेगळ्या घेतलेल्या आहेत. म्हणजे जसं ताईला थोडीशी वेगळी साडी घेतलेली आहे, माझ्यासाठी एक घेतलेली आहे, अशा मी चार साड्या वेगळ्या घेतलेल्या आहेत आणि बाकीच्या दीड डझन ज्या आहेत ना एकसारख्या साड्या मी घेतलेल्या आहेत. परत वेदिकासाठी मी ड्रेस घेणार आहे आणि सोनललाही एक ड्रेस घ्यायचा आहे. तर ही सगळी खरीदारी झाल्यानंतर परत खाली जायचं आहे. तिथं गेल्यानंतर दस्ती, टोपी, ब्लाऊज पिसा हे सगळं जे आहेत ना खालच्या साईडला आहेत. म्हणजे यावेळेत आम्ही सेकंड फ्लोअरवरती आहोत, तर खालच्या साईडलाच आम्हाला सगळं ते भेटून जाईल. तर अगोदर तर आम्ही इकडे साड्या घेत आहोत आणि वेदिकाला आणि सोनलला ड्रेस पण इथंच भेटून जातील आणि मुलांसाठी कपडे आणि दस्ती, टोपी, ब्लाऊज पीस हे सगळं आम्हाला खाली भेटणार आहे. तर तिकडं नंतर जाणार आहोत. अगोदर आम्ही साडीची खरेदारी. तर मी व्हिडिओमध्ये तुम्हाला जास्त वेळ दाखवला नाही आहे, आरामात मला एक ते दीड तास इथंच लागलेला होता तर साडी चॉईस करण्यासाठी. तर बघू शकता अशा साड्या मी घेतल्या, फक्त कलर वेगळे आहेत, कपडा डिझाईन सेमच आहे. अशा सेम साड्या मी दीड डझन घेतलेल्या आहेत पूर्णपणे. बघू शकता तुम्ही साडीचा म्हणजे कपडा कसा आहे, सूत कसा आहे. एकदम छान मऊ अशी साडी घेतलेली आहे मी. म्हणजे सगळ्यांना एकसारख्या, कुणालाही हलकं भारी असं नाही आहे, सगळ्याला सेम घेतलेल्या आहेत. तर या साड्याची खरेदारी झालेली आहे. भैया आणखीन डिझाईन दाखवत होते, पण मला कुठलीच डिझाईन वा आवडली नाही आहे. हे जी डिझाईन मी अगोदर बघितली होती तेच मला इतकी सुंदर वाटली. मी तशा साड्या सगळ्या आणायला लावल्या, फक्त कलर एकसारखे भेटलेले नाही आहेत. म्हणजे भैया म्हणत होते फक्त तशा साड्या फक्त चार चार असतात, तर लाल, गुलाबी, हिरवी अशा साड्या आम्ही घेतलेल्या आहेत. चार चारच भेटलेले आहेत आम्हाला, जास्त नाही आहे. पण कपडा सेमच होता, फक्त कलर जे आहे ना ते वेगवेगळे आम्हाला भेटलेले आहेत. तर इकडं साड्या घेतल्या आम्ही. आता ड्रेस घेत आहोत वेदिकाला आणि सोनलला. सोनल काय आलेली नाही आहे, आपण वेदिकाला आणि सोनलला एकसारखे ड्रेस येतात म्हणून मी वेदिकाच्या साईजचे दोघींना ड्रेस इकडे घेतलेले आहेत. तर झालेली पूर्ण खरेदारी. आता यांना फोन लावते, म्हणजे बिल वगैरे कर <laughs> करतील ते आल्यानंतर. आणि आम्ही जाता जाता आणखीन आम्हाला शॉपिंग करायची आहे, म्हणजे आणखीन जनरल स्टोर्समध्येही जायचं आहे. आणि लक्ष्मीसाठी मी पातळ अगोदरच घेतलेले आहेत, म्हणजे देवीला आणि अंबाबाईला, म्हणजे आमची घरची लक्ष्मी आहे आणि अंबाबाई दोघींना मी पातळ घेतलेले आहेत, बांगड्या घेतलेल्या आहेत. तर ही सगळी खरेदारी झालेली आहे, बिल वगैरे झालं आणि आम्ही जनरल स्टोर्समध्ये गेलेलो होतो. तर झालेली आहे पूर्ण खरेदारी आणि आता आम्ही घरी परत जात आहोत. तर आणखीन आम्ही पुढची काय काय तयारी केली नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करायला अजिबात विसरू नका आणि नेक्स्ट व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. दीपकचा सत्कार कार्यक्रम आम्ही कशा पद्धतीने साजरा केला जरूर बघा. तर आज दिवसभरात जी जी शॉपिंग झालेली आहे सगळं आम्ही काढून ठेवलेलं आहे. आणखीन काडाकाडी काही केलेली नाही आहे, सगळं लावून ठेवायचं आहे. म्हणजे साडीमध्ये ब्लाऊज पीस, दस्ती टोपी सगळं ठेवायचं आहे, पण ते नंतर ठेवणार आहे. अगोदर आल्यानंतर पाणी वगैरे पिलं, मावशीला चहा करून दिला आणि थोडीफार माझी कामं राहिली होती ते पण मी आवरून घेतली. आणि दळून आणायचं आहे, तर दिनेश इकडं गहू काढत आहे दळून आणण्यासाठी. म्हणजे गव्हाचं एक पॉकेट आणलेलं आहे आणि एका म्हणजे एकत्र जात नव्हतं ते, तर दोन भागात केलेलं आहे. दिनेश दळून घेऊन येईल. म्हणजे ही सगळी आता जी आहे ना कार्यक्रमाची तयारी सुरू झालेली आहे. आता जास्त दिवस नाही, फक्त दोन दिवस राहिलेले आहेत कार्यक्रमासाठी आणि आमची सगळ्यांची धावपळ चालू झालेली आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. बाय.